ही आपली मस्त अशी पालकची गरगटी भाजी तयार. सुगंध पण छान येतो मस्त. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पालकची भाजी आणली बघा, मस्त हिरवीगार भाजी आहे, निवडून घेतली. आज पालकची भाजी करायची, पण गरगटी पातळ भाजी करायची. त्यासाठी बघा मी शेंगदाणे घेतलेत थोडेसे, ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, ह्या 4 मिरच्या, थोडंसं खोबरं, लसूण घेतलं आहे, मीठ आणि जिरं घालून हे वाटून घेणार आहे मी. आधी पालक स्वच्छ धुवून चिरून घेते बारीक चांगला, मग दाखवते तुम्हाला. कुकरमध्येच घालणार आहे शिजायला. भाजी बघा मस्त धुवून चिरून घेतली बारीक एकदम, हो चांगली बारीक चिरली, शिजायला घालते. ते शेंगदाणे आणि डाळ पण धुवून घेते आणि शिजायला घालते मी. डाळ आणि शेंगदाणे पण घालते त्यातच. पाणी घालते थोडंसं, थोडं घालते, जास्त नाही घालत, कारण पालकच्या भाजीला स्वतःचंच पाणी सुटतं. झाकण लावून त्याच्यात 3 शिट्ट्या होऊ देते चांगल्या. 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, जास्त नाही. झाकण लावून घेते, शिट्ट्या होऊ देते 3. कुकर होईपर्यंत हे मीठ, मिरची, खोबरं, लसूण मी कुटून घेते. मीठ घालते, जिरं पण घालते आणि जिरं नंतर फोडणीत पण घालायचे. कुटून घेते चांगलं. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या बघा, गार पण होऊ दिला. आता उघडते. लगेचच्या लगेच उघडता पण येत नाही, मग जरा गार होऊ दिला. हे बघा भाजी आणि डाळ मस्त शिजली चांगली. आता ती मी अशी रवीनं घोटून घेते. हे मीठ, मिरची, खोबरं कुटून घेतले आणि हा फोडणीला लसूण चेचून घेतला आहे बघा. रवीनं घोटून घेते मी, रवीनेच घोटते मी.
हे बघा, छान अशी शिजली भाजी आणि घोटून पण घेतली. पालकच्या भाजीला जास्त पाणी नाही घालायचं, आपल्याला जितकी पातळ करायची तितकंच घालायचं, कारण लगेच पाणी पण सुटतं त्या भाजीला. ह्यात मी थोडंसं बेसन पीठ पण घालणार आहे. फोडणी घालायला घेते मी आता, पण बेसन पीठ थोडीशी एक पळीभर भाजी काढून ठेवणार आहे आणि मग त्यात बेसन पीठ मिक्स करणार. तेल घातलं कढईत मी, लसूण घालते, मोहरी घालते, जिरं आणि हे जे मीठ मिरची कुटली आहे ना ती घालते मी. हे बघ. हळद आणि हिंग घालते, मीठ तर त्यातच घातलेले. हिंग घालते. फोडणी घालते भाजीला. थोडीशी भाजी घेते कारण थोडं बेसन पीठ घालणार आहे, ह्यात मिक्स करून घालते. ह्या भाजीमध्ये एक हे बघ चमचाभर फक्त बेसन पीठ मिक्स करून त्या भाजीमध्ये घालते मी. त्याने अजून भाजी मिळून येते आणि चव पण चांगली लागते. हे बघ, पीठ मिक्स केलं ना त्या भाजीमध्ये, आता ते पण त्या भाजीत घालून घेते मी. इकडं भाजी पण मस्त छान रटरट करायला लागली. तुम्ही करता का अशी भाजी? मी सुकी पण करते, पण आम्हाला जास्त करून अशी गरगटीच आवडते. हे बघा, थोडी आता अशी शिजू दिली भाजी, मस्त आपली भाजी तयार झाली. भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे मस्त अशी शिजली भाजी.